सर्वांना जय श्रीराम, नमस्कार. तर आपला दुसरा व्हिडिओ सुरू करत आहे. तर आता आपण जाणार आहे जरा फिरायला बाहेर, बघाच पुढंपर्यंत. तर कॉलेजमध्ये आलेलो आहे, सिंबेश्वर कॉलेज. तर मैदानमध्ये आहे पार्किंगच्या, तर कोणी नाही मैदानमध्ये आता. कॉलेजमध्ये कॉलेज सुटलेलं आहे. तर मित्र एक येत होता, तर त्या मित्राची वाट बघत आहे. तिने अजून आला नाही कॉलेजमधनं, थोडंसं काम आहे त्याचं, त्यासाठी थांबलो होतो वाट बघत. मग आल्यानंतर निघणार आहे. चला. तर आता सात रस्त्याला आलो आहो. सात रस्त्यावरून आता मित्र यायला आहे, मित्राला घेऊन जायचं आहे. आपण सिद्धेश्वर मंदिरला जाणार आहे. तर एक मित्र भेटलेला आहे आता आपल्याला, त्याला गाडीवर घेतलोय. तर अजून एकटा मागून येत आहे, तर तिने दिसतंय, हे आहे, येत आहे तिने. तर हे बघा. तर आता सिद्धेश्वर मंदिरमध्ये आलेलो आहे. तर एक आणि दोघं जणच भेटलेत, बाकीचे काय ते गेले.
कॉलेज सोडून आणला तुम्ही.
तर आता मंदिरमध्ये आपण एंटर केलेलं आहे. आता पाणी पाया धुवा लागणार, कारण की आत जायसाठी स्वच्छ पाय करावं लागणार. तर आपण आत आलेले आहेत, कारण की दुपारी हे जास्त गर्दी नसते, संध्याकाळीच राहणार गर्दी. तर जरा निवांत आहे. शिवलिंग तिथून आलेलं आहे, तर इथं पडून जायचं आहे. तर दुसरी पण
Shivayogi Siddharama Solapur Dhama. Shivayogi Siddharama Solapur Dhama. ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ದೇಶ್ವರ. ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮ Solapur ಧಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ.
तर आता दर्शन तिथलं झालेलं आहे, आता आत जायचं आहे सिद्धेश्वर मंदिरमध्ये.
Solapur ಧಾಮ ಹೋ.
मंदिरमध्ये जात आहे, तर बघा तुम्हाला दाखवतो.
ಓಂ ಸಿದ್ದೇಶ್ವರಾಯ ॐ सिद्धेश्वराय, ॐ सिद्धेश्वराय, ॐ सिद्धेश्वराय.
मंदिरमध्ये तर खरी मजा तर गड्डे जत्रा येत आहे. तर आपलं व्हिडिओ जरा लेट झाला आहे, गड्डे जत्राच तर झाला नाही आपल्याला. तर आपण नेक्स्ट टाईम गड्ड्याचा जत्रा तुम्हाला दाखवणार. संक्रांतीला तुम्ही पण या, खूप मजा येईल. आता कसं शांत आहे जरा, आता खूप गर्दी असते. खूप पाणी पण आहे, अजून नावपट्टीसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, पूर्ण पाण्यानं दूर पाणी वाळ. हे बघा, पाणी मस्त दिसतंय. नावपाटीसुद्धा चालू आहे. संध्याकाळी खूप मजा येते. तर मंदिरचं काम चालू आहे खरं, अजून थोडं जरा थोडं राहिलेलं आहे काम. साईडला तर खंबे तुम्ही बघू शकता, ते एकदम छान तरीकेने, म्हणजे एकदम छान ह्याने बनवत आहे. थोडं थोडं काम झालं आहे आता. तर बघा, काम चालू आहे, खूप गर्दी असते तर आता अजून कमी आहे गर्दी. दर्शन झालेलं आहे, आता आपण बाहेर जात आहे. तर अगोदर आम्ही लहानपणी येत होतो ना, तर लहानपणी आल्यानंतर असले या कड्या असायच्या ना कड्या, तर आम्ही एक कड्याशी खेळत होतो. असं की पूर्ण करायचं की असं जे तुम्ही काही इच्छा मागितलं आहे ना ते पूर्ण होत होते. आता आपण पहिल्यासारखं नाही जास्त कड्या. तर आम्ही पहिले आल्याशिवाय असं करून लावत होतो आम्ही. आता इथे एक कडी आहे, ते बघू शकता. असं करून पहिले खूप हे करत होतो आम्ही, लावत होतो असे. पहिले खूप मजा यायची. असं करून जिथपर्यंत कड्या राहणार होते तिथपर्यंत आम्ही पूर्ण कड्या जात होतो. तर आता इथे एक कडी आहे, एक लावून घेऊ आपण. आपण बसलेलं आहे. तर आपलं काही इच्छा राहू दे, ते पूर्ण होते. तरी असं पहिले खूप मजा येत होती आम्हाला. आता सुद्धा आम्ही दाखवत आहे बघा, असं बसलेले कडी पण. तर बाकीचे कड्या तुटलेले आहेत थोडे थोडे. तर हे बघा, एक कडी लावलेलं आहे इथे बाकीचे. तर आणि एक अजून इथे एक आहे लास्ट, हे एक कडी लावू. एकदम एक नंबर बसलेला आहे. तर आता आपण सिद्धेश्वर मंदिरच्या मागे आलो आहे.
तुम्हाला सांगू.
ते फिरण्यासाठी खूप छान जागा आहे आणि इथं खूप व्हिडिओ पण छान निघतात. भरपूर जण इथंच व्हिडिओ काढतात. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा. आणि या साईडला झाडे पण आहेत, पाणीसुद्धा आहे. इथून तुम्हाला मंदिर पण छान तर दिसणार आहे. रात्री तर खूप मस्त दिसतं, लाईटिंग वगैरे असतात. जरा बघू शकता. हे बघू शकता, किल्ल्याच्या मागच्या साईडला आहे आपण. तर इथं सिद्धेश्वर मंदिरपाशी किल्लासुद्धा आहे, मागच्या साईडला आहे. तर.
सिद्धेश्वर मंदिरचं दर्शन झालेलं आहे. तर आपण आता जरा बाहेर जात आहे थोडंसं. सिद्धेश्वर मंदिरमधून आलेलो आहोत. तर आपण आता इथंच व्हिडिओ संपवणार आहे. तर व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, बाय बाय, जय श्रीराम.